इकडे पुण्यामध्ये Murlidhar mohol विरुद्ध रवींद्र धंगेकर असा सामना रंगणार आहे आणि ते निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे आता तिथे सुद्धा सगळीकडे पुण्यामध्ये लगबग पाहायला मिळते. सध्याचे हे दृश्य आपण बघतोय. मतदानाला जाण्यापूर्वी Murlidhar mohol यांचं त्यांच्या कुटुंबियांकडून औक्षण केलं गेलं, तेव्हाची ही दृश्य पुण्यातली आपण बघतोय.
इच्छा आहे, आज किती महत्वाचा आहे तुमचा दिवस, काय सांगाल?
आज खूप महत्वाचा दिवस आहे. एवढीच इच्छा आहे सगळ्या पुणेकरांना सांगणं, माझा मुलगा नसताना तुमचा मुलगा म्हणून बहुमताने निवडून द्या. मी एका आईची ही भावना किंवा तिची इच्छा काय असती ही सांगायची गरज नाहीये. आणि मी माझा मुलगा नसताना तुमचा म्हणून तुम्ही निवडून द्या. मी अण्णांची आई नाही, तुमचीच आहे.
डोळ्यात पाणी दिसतंय भावना.
भरून आले जरा.
बरं, सगळं आठवतंय नगरसेवकापासून आतापर्यंत वडिलांसोबत.
हो, पाराक्षी शिक्षण मंडळापासून आठवते.
बरं, आता दिल्ली.
आता दिल्ली.
बरं, काय सांगाल, इतकं सगळं परिवाराचं प्रेम, पुणेकरांचं प्रेम मिळत असताना आईंची ही भावना?
शेवटी पुणेकरांचा सोबत आई वडील यांचाही आशीर्वाद तेवढाच महत्वाचा आहे आणि त्यामुळे त्यांनी सुरुवातीपासून बघितलंय एक सर्वसामान्य कार्यकर्ता, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्यानंतर वॉर्ड अध्यक्ष, तिथपासून हा प्रवास यांनी पाहिला आहे ना, त्यामुळे निश्चितपणे त्यांनाही आनंद वाटतो की आज एका इतकी मोठी जबाबदारी आपल्या मुलाला मिळते, तर स्वाभाविक आहे ते.
पुणेकरांच्या मतदानाच्या टक्क्याविषयी सातत्यानं बोललं जातं, काय आवाहन कराल मतदानाचा टक्का वाढवण्याचं?
मी पुणेकरांना हेच आवाहन करेन की खरं तर आपला जो लोकशाहीचा हा उत्सव आहे, जगातली सर्वाधिक शक्तिशाली लोकशाही आपल्या देशाची आहे. असं असताना तुम्ही त्यातला एक घटक आहात, तुम्ही त्यातला एक भाग आहात. त्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या शहरातल्या नागरिकांनी, पुणेकरांनी मतदान करावं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावावं. या लोकशाहीचा एक हिस्सा आपण आहात, तर निश्चितपणे आपण आपलं काम करावं किंवा हेच आवाहन मी सगळ्यांना करेन.
काय भावना आहेत आजच्या दिवशी?
आजचा दिवस म्हणजे सगळ्यात मोठा दिवस आहे आणि मतदान रूपी आशीर्वाद नक्कीच पुणेकर जनता देणार आहे, साथ देणार आहे. मतदानासाठी जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडावं आपल्या माध्यमातून अशी इच्छा व्यक्त करते.
आपण बघतो की सगळे परिवारातले सदस्य एकत्र आलेले आहेत, मतदानाच्या निमित्तानं बाहेर पडणार आहेत आणि मतदारांनी देखील भरभरून मतदान करावं अशा पद्धतीचं आवाहन त्या करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समीर ज्ञानेश्वर चौकमल, pudhari news, Pune.